नमस्कार दिव्यांग मित्र मैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. खरं तर हसलं पाहिजे की रडलं पाहिजे हेच समजत नाही आहे, पण पहिला उदाहरण एक देतो, त्यानंतर या हसलं पाहिजे की रडलं पाहिजे या विषयाला हात घालतो. तर पहिला एक उदाहरण बघा, इथं माझं किराणा मालाचं दुकान आहे आणि ते व्यवस्थित चालतंय. छोट्याशा गावामध्ये माझं किराणा मालाचं दुकान आहे आणि ते व्यवस्थित चालू आहे. पण एक प्रतिस्पर्धी उठतो आणि सेम माझं जसं किराणा मालाचं दुकान आहे तसंच माझ्या बाजूला किंवा माझ्यासमोर दुकान टाकतो. त्याच्यामुळे माझं जे काही कस्टमर आहेत, म्हणजे गावातील कस्टमर ग्राहक असतील तर ते कमी होऊ लागतात आणि माझा धंदा हळूहळू बंद पडू लागतो. त्यावेळेला मी हे शब्द बोलणं योग्य आहे ना की बाबा मा तुझ्यामुळे माझा धंदा बंद पडला, आता मी शटर बंद करतो किंवा दुकान हे बंद करतो आणि मी सरळ खुरपायला जायला चालू करतो किंवा भांगलाला जायला चालू करतो, हे बोलणं योग्य मी आहे ना, कारण माझा एखाद्यामुळे व्यवसाय बंद पडला. पण हे बोलणं एखाद्या बिझनेसमन किंवा या जे काही या आपल्या देशात राज्य करते तर त्यांनी बोलणं किती योग्य आहे, किंवा एखाद्या पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षांनी ही शब्द बोलणे हे कितपत योग्य आहे हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. तर विषय काय झाला होता त्याच्या त्याला आता तो विषय आपण आता बोलूया की सगळीकडे आता पूर्ण महाराष्ट्रात आपल्या ऑल ऑल ओव्हर महाराष्ट्रात आंदोलनं चालू आहेत. म्हणजे मराठ्यांचं आंदोलन असेल, ओबीसींचं आंदोलन असेल, एस सी एन टीचं आंदोलन असेल, धनगर समाजाच्या समाजाचं आंदोलन असेल, आदिवासीचं आदिवासी समाजाचं आंदोलन असेल, यासोबतच दिव्यांगांचंही आंदोलन चालू आहे की दिव्यांगांच्या काही एक पंधरा सतरा मागण्या आहेत तर त्या मागण्या पूर्ण व्हाव्यात म्हणून आंदोलनं सुरू आहेत. त्याच वेळेला काय होतं, काही आंदोलक हे अजित पवारांसमोर येतात आणि अजित पवार सम अजित पवारांना आपलं निवेदन देतात, पंधरा सतरा मागण्या आहेत तर त्या पूर्ण झाल्या पाहिजेत असं निवेदन देतात. मग त्या निवेदन वाचताना त्यात एक मुद्दा असा आहे की दिव्यांगांना राजकीय आरक्षण मिळालं पाहिजे. हे वाचल्यानंतर किंवा हे ऐकल्यानंतर अजित पवारांची प्रतिक्रिया अशी आहे की तुम्हाला जर दिव्यांगांना जर आरक्षण राजकीय आरक्षण दिलं तर आम्ही काय खुरपायला जायचं का? म्हणजे एवढी वाईट परिस्थिती या राज्यकर्त्यांवर आली, एवढी वाईट परिस्थिती की खुरपायला जावं. माझा एक प्रश्न आहे, एक दोन प्रश्न आहेत या राज्यकर्त्यांना, सगळ्या राज्यकर्त्यांना, की तुम्हाला माहीत तरी आहे का हो एका दिवसाचं खुरपण्याचं जी काही मजुरी किंवा जो काही पगार मिळतो तो तो किती आहे हे माहीत तरी आहे का? परत खुरपायला कोण जातो किंवा कधी जातात हे तरी माहीत आहे का? तर ही भाषा शोभत नाही, ही भाषा यांना शोभत नाही. कारण जवळपास पन्नास ते पंच्याहत्तर टक्के आमदार असतील, खासदार असतील यांच्या घरात दोन दोन किमान दोन पद आहेत किमान. म्हणजे वडील आमदार असतील तर पोरगं खासदार आहे, पोरगं खासदार असेल तर मुल पोरगं खासदार असेल तर वडील आमदार आहेत, या अशाच, किंवा वडील आमदार असतील तर मुलगी खासदार आहे, मुलगी खासदार असेल तर वडील आमदार आहेत. असे भरपूर साऱ्या गोष्टी या आपल्या राज्यात किंवा आपल्या देशात आहेत. तरीसुद्धा तुम्हाला आम्हाला आरक्षण, दिव्यांगांना आरक्षण दिल्यामुळे तुम्हाला खुरपायला जावंसं जायला लागेल किंवा जायची पाहिजे अशी भावना तुमच्या मनात कशी काय येऊ शकते, हाच माझा प्रश्न आहे तुम्हाला.
कारण काय होतंय की उगाचच वेगळीकडे विषय भरकवटण्या भरकवटण्याचा प्रयत्न हे राज्यकर्ते करतायत उगाचच. कारण ज्या घरात दोन दोन तीन तीन पदं आहेत, ज्या घरात लाखो रुपयाची इन्कम महिन्याला होते, ती व्यक्ती म्हणते की जर मी राज म्हणजे आमच्या जागेवर तुम्ही आलात तर आम्हाला राजकारण सो म्हणजे आम्हाला भांगलायला जावं लागेल. तर हे कुठं शोभतंय? हे शोभत नाही खरं तर. आता बघा, एक आमदार असेल किंवा एखादा घरात एक आमदार जरी असलं तरी त्याचा मुलगा किंवा त्यांचा व्यवसाय किती असतात आणि महिन्याचं इन्कम किती असतं. साधा आमदार घ्यावं, आमदाराला किमान दोन ते अडीच लाख रुपये पगार असतो. एक खासदार अडीच ते तीन लाख रुपये पगार असतो. ते पगार पाच वर्षाचा होतो किती बघा. बरं, पाच वर्ष राहू दे, पाच वर्षानंतर तुम्ही तुम्हाला परत आमदार झाला नाही तुम्ही किंवा खासदार झाला नाही तरी सुद्धा राहू दे, पण पाच नं वर्ष झाल्यानंतर तुम्हाला पेन्शन चालू होते. ती पेन्शनसुद्धा एखाद्या कुटुंबाचं वर्षाचं इन्कम आहे. तुमच्या एका महिन्याची पेन्शनसुद्धा एखाद्या कुटुंबाचं खुरपायला जाऊन वर्षाचं इन्कम आहे ते. तरी तुम्ही म्हणताय की आम्हाला बांगलाला जायची परिस्थिती येईल, म्हणजे कुठं विचार तुमचे आहेत? एका महिन्याची पगार तुमचं पेन्शन तुमची दीड लाख रुपये आणि इथं शेतकऱ्याचा किंवा एक महिला किंवा एक पुरुष जो खुरपायला जातो, बांगला जातो, त्याचा वर्षाचा पगार दीड लाख रुपये सुद्धा होत नाही. कारण पावसाळ्यात दोन तीन महिने गॅप असतो त्याला, उन्हाळ्यात गॅप असतो, त्याच्यामुळे त्याला किती गोळा करणार आहे तसं गोळा करून करून तरीसुद्धा तुम्ही इतके पैसे गोळा करून इतक्या वर्षीय पदं भोगून, इतक्या वर्ष ती आमदारकी गाजवून, इतक्या वर्ष ती खासदारकी गाजवून सुद्धा तुम्हाला अजून ती हाव संपत नाही म्हटल्यानंतर काय? आणि जे आम्ही आमच्या हक्काचं आहे ते मागतोय खरं तर, कारण आम तुमच्या हक्काचं आम्ही घेत नाही आहोत, तर आमच्या हक्काचं तुम्ही घेतलाय ही भावना आहे. कारण का, जर एका घरात आमदार आहे तर खासदारकी कशाला पाहिजे? बरं, एका घरात खासदारकी आहे तर आमदारकी कशाला पाहिजे? बरं, एका घरात आमदारकी आहे तर जिल्हा परिषद सदस्य पण तुम्हालाच पाहिजे, पंचायत समिती सद सदस्यपद पण तुम तुम्हालाच पाहिजे. असे कित्येक कुटुंब आहेत ज्यांच्या घरात पंचायत समिती सदस्य असेल किंवा ग्रामपंचायत सरपंच असेल, तिथपासून ते आमदार असेल ती किंवा मंत्रिपदापर्यंत एकाच घरात पद आहेत. तर हे चालतंय ना? मग दिव्यांगांचं आरक्षण खरं तर तुम्ही खाल्लाय, हे राजकर्त्यांनी खाल्लंय. कारण एका कुटुंबाचं उदाहरण देतो, ते स्वतः आमदार आहेत, त्यांच्या मुलाला खासदारकीला उभा केलं, तिथं यश आलेलं नाही म्हणून आता पत्नीला उभा केलं, पत्नीसुद्धा खासदारकीला पराभूत झाले. त्यानंतर त्यांना त्यांना मागल्या दाराने राज्यसभेवर पाठवलं. म्हणजे इथं जागा किती खाल्ल्या दिव्यांगांच्या? तीन जागा खाल्ल्या तशा मी म्हणतो. कारण मुलग्याच्या जागी एखादा दिव्यांग कष्ट करू दिव्यांग, एखादा कष्ट करू कार्यकर्ता, निष्ठावंत कार्यकर्ता तिथं दिव्यांग कार्यकर्ता निवडून आला असता खासदार. बरं, ते झालं. खासदारकीच्या वेळेला तिथं सुद्धा एक दिव्यांग महिला असेल किंवा एक स सर्वसामान्य घरातली महिला तिथे निवडून आली असती, ती खासदार झाली असती. तुम्ही करायचं होतं त्यांना खासदार राज्यसभेवरती, तुमच्या हातात होतं ना ते. तुम्ही एका पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहात किंवा एका पक्षाचे अध्यक्ष आहात तुम्ही, तर तुमच्या हातात सहज होतं एखाद्या दिव्यांग व्यक्तीला तुम्ही ह्याच्यावरती राज्यसभेवरती सहज पाठवू शकला असता, पण तेही नाही. कुठल्याच गोष्टी बाहेर नाहीत, सगळ्या गोष्टी आम्हालाच पाहिजेत. ह्या ही या राज्यकर्त्यांची वृत्ती आहे, मानसिकता आहे की सगळी पदं आमच्याच घरी पाहिजेत. हे थांबलं पाहिजे आणि याचा निषेध आहे खरं तर की दिव्यांगांना तुम्ही म्हणताय की आम्ही काय खुरपायला, तुम्हाला जर गोष्टी काही गोष्टी दिल्या तर आम्ही काय खुरपायला जायचं का? का हो बाकीच्यांना देता त्यावेळेला काय खुरपायला जाता का तुम्ही? माझा हाही प्रश्न आहे की बाकीच्या ज्या काही घटकांना तुम्ही आता देताय, जवळपास पाच वर्षात तुम्ही कित्येक निर्णय घेतले तर ते बाकीच्यांना ज्यावेळेला दिलं त्यावेळेला तुम्हाला खुरपायला जाऊनच आणून म्हणजे खुरपायला गेल्यानंतर जो काही पगार आला तुम्हाला तर तो पगारच तुम्ही राज्यात वाटताय का? या प्रश्नाचं उत्तर, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आम्हाला मिळाली पाहिजेत हीच आशा ठेवतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.